बरं ठीक आहे, माझ्यावरती आरोप केले, यांनी काय केलं, यांनी काय केलं, मी खुलेआम विचारतोय. मी 2.5 वर्ष मला जी काय मिळाली होती कोरोना सकट, त्याच्यामध्ये मी काय केलं होतं काम, ते तुम्हाला पटत होतं की नव्हतं? एकदा हो नाही सांगून टाका, कारण मला खोटं बोलण्याची सवय नाही आणि काही लपवायची गरज नाहीये.
थोडं थोडं जाऊ द्या तिथं.
कोरोना काळ दुर्दैवाने असा काही बिकट होता की सगळ्यांना घरामध्ये बसायला लागत होतं.
राहू.
मग ते जे माझ्यावरती आरोप करतायत घरी बसून राहिले, घरी बसून, अरे पण मी घरी बसून या सगळ्यांची घरं वाचवली, तू आता घरं फिरतोय सगळं वणवण वणवण आणि घरं फोडतोयस, गद्दारी करतोयस.
पुढं म्हणा.
माझे कुटुंब माझी जबाबदारी हे यांच्या कुटुंबापुरते आहेच आणि हे माझं कुटुंब आहे, पूर्ण महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि या कुटुंबाची जबाबदारी मी तेव्हाही घेतली होती आणि यापुढे सुद्धा घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण हे माझं कुटुंब आहे. पण 2.5 वर्षाच्या काळानंतर ह्यांनी गद्दारी करून जे काही सरकार स्थापन केलं होतं घटनाबाह्य, आपलं दुर्दैव असं की सरन्यायाधीश सुद्धा चंद्रचूड साहेब सुद्धा 2 वर्ष नुसतं तारीख पे तारीख करत त्यांनी दिवस काढले आणि गद्दार थयथयाट करतायत, पैसा खातायत, लोकशाहीची थट्टा होते, महाराष्ट्र रसातळाला जातोय.
मग लवकर यायचं ना.
पण चंद्रचूड साहेब बाहेर नुसते भाषणं जोडत होते, कायदा कसा पाहिजे, अमुक कसा पाहिजे, तमुक कसा पाहिजे. अहो पहिलं तुमच्याकडे जे काय आहे ते त्याचा निकाल लावा ना. लोकशाही मरते, तिच्याकडे तुमचं लक्ष नाही आणि लोकशाही कशी जगवले पाहिजे याच्यावरती लेक्चर झोडतायत. तुम्ही काय प्रवचनकार नाही आहात. तुमच्या हातामध्ये होतं लोकशाही वाचवण्याचं पवित्र काम तुमच्या हातामध्ये असताना सुद्धा दुर्दैवाने मी असं म्हणेन की चंद्रचूड साहेब आपण ते करू शकला नाहीत. याच्याबद्दल देशातली जनता तुम्हाला जे काय म्हणायचं ते म्हणतच आहे. पण 2.5 वर्ष यांना मिळाल्यानंतर जिथे जिथे आपले निष्ठावान सैनिक आमदार, जसं बाजूचे आपले उदयसिंग आहे, नाही हटला, असे काही आमदार जरूर आहेत की त्यांना सुद्धा पैशाचं लालूच दाखवण्यात आली होती, खोके दाखवण्यात आले होते, धमक्या देण्यात आल्या होत्या, पण डगमगला नाही कुठे माणूस. मग त्यांच्या विभागातला, त्यांच्या वॉर्डातला निधीच कापून टाकला. येत नाहीस काय बरोबर, मग तुला विकासाला निधीच देत नाही. महानिधी कोणाला दिला? जे गद्दारी करून त्यांच्या बरोबर गेले त्यांना निधी दिला. करोडो रुपये, म्हणजे 50 खोके तर वेगळे, 50 खोके नुसतं तोंडी लावायला, पण मतदारसंघामध्ये काम करायचंय म्हणून आणखीन काही हजारो कोटी रुपये त्याने दिले. त्यातला एक तरी पैसा तुम्हाला विकास म्हणून दिसतोय का कुठे?
हे जे काय माझ्यासमोर सगळं कागद आलेलं आहे, हे 2.5 वर्ष यांनी आपलं सरकार आणखी निष्ठेने काम केलं असतं तर त्यातले बरेच प्रश्न हे मी तर सोडवले असते, किंवा ज्याला कालमर्यादा लागते म्हणजे धरण बांधायचंय, बंधारा बांधायचंय, तर ती निदान सुरू तरी झाली असती. एक जो मुद्दा आहे तो कुठला, तो कर्जाचा व्याज माफ अजून नाही झाले. झाले कुठल्याचा? रामकृष्ण गोदावरी सहकारी उपसा जलसिंचन योजनामध्ये एकूण 14 गावे येतात, तेथील अहो मोदी साहेब, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात की गद्दारांचे पंतप्रधान आहात? तुम्ही गद्दारांचे पंतप्रधान जर का असाल, गद्दारांच्या प्रचाराला तुम्ही येत असाल तर तुम्ही पंतप्रधान पदी बसू नका, पहिले तिकडनं उतरा आणि गद्दारांच्या टोळीत सामील व्हा. जो माझा आक्षेप आहे, तरी आज मला थोडं चुकल्यासारखं वाटतंय, कारण 2 वेळा हेलिकॉप्टरमधनं उडालो, आणखीन 2 वेळा जायचंय. अहो आज थोडी बॅगच नाही तपासली हो माझी. मला वाटलं अरे आपली काय किंमत पडली की काय खाली, सोयाबीन पेक्षा खाली गेला की काय माझा भाव. मग माझी बॅग तुम्ही तपासता का? तर मी माझ्या उमेदवाराच्या प्रचाराला जातोय म्हणून तपासा जरूर, तो अधिकार आहे, हक्क आहे, नियम आहे, कायदा आहे, आणखीन काय आहे. मग मोदी भाजपच्या आणि मिंद्याच्या गद्दाराच्या प्रचाराला येत असतील तर त्यांची बॅग तपासायला काय हरकत आहे? तपासायची ती नाही तपासायची. पण निवडणूक आयोगाने एक सूचनापत्र जारी केले, त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की सर्व नेत्यांची वगैरे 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 सामानाची तपासणी केली जाईल, फक्त अपवाद कोण? पंतप्रधान. मग पंतप्रधान अपवाद असतील तर पंतप्रधानांनी पंतप्रधानासारखं वागलं पाहिजे. मग ते गद्दारांच्या प्रचाराला येणार असतील तर माझ्याही उमेदवाराच्या प्रचाराला आले पाहिजेत, आले पाहिजेत ना. कारण पंतप्रधान येऊन तुम्हाला थाप मारून जाता, 15 लाख रुपये आएंगे, नाही आले अजून. 2 कोटी लोकांना रोजगार देणार, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार, कुठे? मग ते जर का जुमला, सगळं जुमला नामा त्यांचा जर का असेल आणि सर्वसामान्य पक्षाच्या कार्यकर्त्याप्रमाणे ते प्रचाराला येत असतील तर तो सर्वसामान्य नागरिक म्हणून त्यांची